गेल्या 15 दिवसात कांद्याचे बाजारभाव सुमारे 2500 रुपयाच्या दरम्यान कमी झालेले आहे. आज सरासरी कांद्याचे भाव 1700 ते 2200 रुपये आणि याचं प्रमुख कारण असेल जे आपल्या देशातून निर्यात जे शुल्क आहे 20% ते व का जे केंद्र सरकार नाफेड आणि NCCFच्या मार्फत जो माल परराज्यात पाठवून आणि सातत्याने बाजारभाव पाडण्याचं काम करतं आहे सरकार. आज दिल्लीत आपण बघत असाल का 10 ते 15 रुपये केंद्र सरकार माल विकते आणि आपला कांदा दिल्लीत जाऊन 30 रुपयाच्या दरम्यान पडतोय. तर मग का त्यांच्यासमोर आपण कॉम्पिटिशन व्यापारी करू शकत नाही. त्यामुळे जे गेल्या काही 15 दिवसात सातत्याने बाजारभाव कमी होण्याचं प्रमुख कारण आहे जे एक्सपोर्टवर असलेली 20% निर्यात शुल्क आणि देशावरती जे केंद्र सरकारच्या माध्यमातून बाजारभाव पाडण्याचं काम आहे हे सातत्याने सरकार करतं आहे. कुठंतरी सरकारने एक फिक्स नीती केली पाहिजे का बुवा शेतकऱ्याला सुमारे 30 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळेल आणि तेव्हाच त्याचा शेतकऱ्याचा खर्च वसूल होईल. जर अशाच पद्धतीने सरकार जर बाजारभाव पाडित असेल तर हे कुठंतरी चुकीचं आहे आणि आपला शेतकरी देशोधडीला लागेल. तर सरकारने कुठं तर एक पॉलिसी फिक्स करावा आणि त्या हिशोबाने जे 20% निर्यात शुल्क आहे हे तात्काळ प्रभावाने रद्द करावे आणि जो देशावरती बाजारभाव पाडण्याचं काम आहे नाफेड NCCFच्या मार्फत ते पण रद्द करावं, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचा बाजारभाव मिळेल.
शेतकऱ्याच्या कांद्याला चांगल्या प्रकारे भाव मिळत होता, परंतु एवढ्या 8 ते 10 दिवसामध्ये सातत्याने त्या भावामध्ये उतार पाहायला मिळतोय. तरी शेतीमालाचा आजचं जे पिकवण्याचा खर्च आहे अशा भावामध्ये तो सुद्धा निघणं अशक्य आहे. तरी कांद्याचे भाववाढीसाठी शासनानं 20% लावलेलं निर्यात शुल्क हे बंद करावं. निर्यात ते 20% निर्यात शुल्क म्हणजे हा टॅक्स आहे शेतकऱ्यांकडून एक प्रकारे घेतलेला, हा रद्द करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळेल. आणि लवकरात लवकर जर या गोष्टीवर गांभीर्याने विचार केला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोठं जन आंदोलन या लासलगाव बाजार समितीत उपस्थित केलं जाईल. हे तुम्ही याची दखल शासनाने घ्यावी.